सातपूर येथील शिवाजीनगरमधील बांधकाम साईटच्या खड्ड्यामध्ये साचलेल्या पाण्यात पोहण्यासाठी गेलेल्या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिवाजीनगर कार्बन नाका जवळील छत्रपती शिवाजी महाराज मनपा विद्यालय रस्त्यावर गुरुद्वाराजवळ खासगी बांधकाम साईटवर बांधकाम करण्यासाठी मोठा खड्डा खोदण्यात आला होता. या खड्ड्यामध्ये मुसळधार पावसानं मोठ्या स्वरूपात पाणी साचलं होतं. त्यामध्ये दिनांक पाच ऑगस्ट रोजी दुपारी पाच वाजेच्या सुमारास बारा ते पंधरा वर्षाचे चार ते पाच मुले खड्ड्यात पोहण्यासाठी गेले होते. अंकुश किरण गाडे वयवर्ष पंधरा राहणार शिवाजीनगर जलकुंभ आणि प्रणव विनोद सोनटक्के वयवर्ष पंधरा राहणार अथर्व सुपर मार्केटकडे पठार चौक, दोघेही बाल शिक्षण मंदिर जनता विद्यालय इयत्ता नववीमध्ये एकाच वर्गात शिकत होते. या दोन मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झालाय. साडेपाच वाजेला शाळेतून आल्यानंतर मित्रासोबत पोहायला गेले होते. चार ते पाच जण पोहत होते. त्यातील मयत दोघांचे पाय चिखलात अडकल्यामुळे ते बुडाले आणि इतर मुलांनी आरडाओरडा करून घरी जाऊन नातेवाईकांना कळवलं. सात वाजेच्या सुमारास सातपूर अग्निशमन दलात समजलं असता त्यांनी घटनास्थळी पाण्यातील गाळ काढून मुलांना शोधण्याचा प्रयत्न केला. यावेळी घटनास्थळी उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते अमोल पाटील, रवींद्र धिवरे यांनी जीवरक्षक संदीप गुंबाडे आणि इतरांनी पाण्यात उड्या घेऊन दोनही मुलांना बाहेर काढलं, परंतु नाकातोंडात पाणी गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालेला होता. या घटनेची माहिती परिसरात समजताच एकच खळबळ उडाली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.